जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
माणगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध आणि भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मुगवली येथील स्वयंभू गणेश मंदिरात गणेशोत्सवाच्या ऐन काळात चोरी झाली आहे. दोन सप्टेंबरच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिराचा कडीकोयंडा तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यानंतर मंदिरात ठेवलेली दानपेटी उचलून ते मंदिराच्या बाहेर नेण्यात आली आणि त्यामधील अंदाजे अडीच ते तीन हजार रुपयांची रोकड घेऊन चोरटे पसार झाले. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून सणासुदीच्या काळात अशा प्रकारची घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान ही संपूर्ण चोरीची घटना मंदिर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवली आहेत.